तर पोट्ट्यो, मी आणलं माझ्या मित्राचं गिंबल. अभिजित भाऊनं आपल्याला गिंबल दिलं व्हिडिओ काढायसाठी. तर आता खोलून पाहू ते कसं काय आहे. तर त्याचं स्टँड वगैरे लावून त्याला बॅलन्सिंग करणं पडते. आणताना ऑपरेटिंग सांगितली होती कशी करायची तर, पण आपल्याला जमते का पाहू आता. स्टँड दिलं लावून आता त्याला, आता पाहू कसं होते. तर ठेवू आता स्टँडवर, करू त्याला उभं बॅलन्सिंग करण्यासाठी. बॅलन्स कसं करावं आता ते आपल्याला जमते, पाहू तुला घेऊन थोडेसे. तर हे झालं आता स्टँड, याच्यात टाकू मोबाईल. हे चिकूचं झाडाला आता सगळ्यात पहिले झालं सगळं व्यवस्थित. चिकूच्या झाडाला चिकू लागल्यात बद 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 चौकून सगळे ऐकून, पण पिकले नाहीत, लहान लहान आहेत म्हणून आता काही तोडले नाहीत, पण हातानंच तोडल्या जातात. इतक्या खाली झाड आहे, मस्त आहे, सावली पण मस्त पडते झाडाची. सगळे इकडून चिकू आहेत. तेवढ्यात आले ते शुभम भाऊ. शुभम भाऊले म्हटलं चला हाय हॅलो, जरा गावात चक्कर मारून येतो. चेतन बी होता, चेतनचा भाऊ अर्पण तोही आला होता. म्हटलं पोट्टेल म्हटलं चला तुम्हाला फेफशा चारतो. मग आम्ही गेलो थोडंसं बाहेर. शुभम भाऊले म्हटलं तुम्ही खाता, शुभम भाऊ म्हणा या तुम्ही. मग आम्ही निघालो. तेवढ्यात भेटला निखिल. निखिलला म्हटलं कुठं चालला, तर म्हणे व्हॉलीबॉल खेळायला चाललो. म्हटलं ठीक आहे ठीक आहे, ये तू जाय खेळायला. आम्ही मग निघालो फेफशा खायले. म्हटलं काळे साहेबाचं दुकान उघडलं असेल आता, संध्याकाळ झाली. चेतन हा उघडलं असेल म्हणे, अर्पणले बी फेफशी चारू मस्त. मग आम्ही निघालो थोडंसं पुढे. तर काळे साहेबाचं दुकान उघडंच होतं. अंदर होता हरिओम. हरिओमले म्हटलं बा फेफशा दे म्हटलं, थंड्या आहेत का? आहेत म्हणे, थंड्या आहे, फक्त साखर भरू दे म्हणे मला पहिले, मग देत फेफशा. मग थोड्या वेळानं त्यांना साखर गिकर भरली. मग आम्ही वाट पाहत बसलो होतो फेफशासाठी. आल्या फेफशा. मग फेफशा उचलल्या सगळ्या, मग सगळ्याले वाटून दिल्या एक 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 सगळ्याले. चेतन म्हणे मला दोन पाहिजेत. म्हटलं नाही रे बाबा, एक एक सगळ्याले भेटली पाहिजे. तर मग सगळ्याले एक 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 दिली फेफशी. मग निघालो थोडंसं पुढे, तर अनिलदा भेटले होते. अनिलदा आले, म्हटलं चला जाऊ थोडंसं, येतो आम्ही गावात चक्कर मारून. तेवढ्यात पुढे आलो तर शुभम भाऊ वापस आले तिकडून गाडी घेऊन. मग शुभम भाऊला म्हटलं हे घ्या फेफशी. मग निघालो आम्ही तिथून गावात चक्कर मारायला. तर हे वय आमच्या गावची कमान, मग तुम्हाला दाखवतो. कमानीतूनच चाललो आम्ही आता. आमच्या गावची कमान आहे. कमान क्रॉस करून आम्ही थोडंसं पुढे गेलो. म्हटलं आता पोट्टे भेटणंच आपल्याला फेफशा खात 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 सगळं आम्ही आलो इकडे. राजदा भेटला होता, प्रशांतदासोबत बसेल होता कटिंगच्या दुकानावर राहुल भाऊच्या. अंदर राहुल भाऊची कटिंग चालू होती. राहुल भाऊला म्हटलं चालू द्या चालू द्या म्हटलं आरामशीर कटिंग. राजदा भेटला होता तर राजदाला म्हटलं बा चल बा येतो आम्ही थोडंसं गावात चक्कर मारतो. राजदाला केला बाय. मग निघालो थोडंसं पुढे. इकडून असं निघत निघत पोट्टे बसले. ह्याची काही ऑपरेटिंग आपल्याला काही बरोबर जमून नाही राहिली ती, कारण की पहिल्यांदाच ऑपरेट करू राहिलं होतं ते. तेवढ्यात आला युवराज. युवराजले हाय हॅलो केलं, चाल म्हटलं येतो गोटणावून फिरून. याची ऑपरेटिंग काही जमून नाही राहिली आपल्याला, कॅमेरा वर खाली होऊ राहिला तो. आमच्या गावची पाण्याची टाकी आहे. मग तिथून आम्ही निघालो थोडंसं पुढे. अजून टाकी पाहून घ्या झूम करून मस्तपैकी, सगळ्या गावाला पाणी पुरते. थोडंसं पुढे निघाल्यावर गोकुळदा बसेल होता दुकानावर. गोकुळदाला म्हटलं काय चालू आहे बा? काही नाही म्हणे बसेल होतं. मग हे पाहून घ्या आता गोकुळदाचं दुकान आमच्या गावात आहे, चौकात आहे गोटणावर.
म्हटलं गोळ्या बिस्किट देता का? म्हणे या म्हणे तिकून फिरून मग देतो म्हणे. म्हटलं ठीक आहे बा, चल मग नंतर देतो म्हणलं. मग गेलो पुढे, सक्षम भेटला. सक्षम करते हॅलो हॅलो. म्हटलं चाल दे चाल दे तू, येतो म्हणे बा मागं. म्हटलं चाल मग ये मागं. मग तेवढ्यातच तिकून विशालदा आला. विशालदाला बी हाय केलं. मग थोडंसं चौका इकडे दाखवलं. तर ती लादेन पलान होती अट्टे बसेल. लादेन पलानच्या इकडे कॅमेराचा काही चालला नव्हता, कारण की ते ॲडजस्टमेंटच जमे नाही मले, ते काही वापरता ये नाही, हँडल करता नाही आहे. ते लादेन पलान होता आमचे पांढऱ्या शर्टवाले. त्यातून मग पेप्सी खात खात आम्ही आणखी पुढे निघालो. तर सक्षम बी आमच्यासोबत येऊ राहिला, युवराज बी आला. त्यानंतर अर्पणही आहे. चेतन कुठे गायब झाला काय माहीत, चेतन कुठे गेला रे बा. तर अशी निकडल्या साईडला अशी काही दिसून नाही राहिला. हाय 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 इकून आहे. मग आम्ही सगळेजण निघालो पुढे. हे आमच्या गावचं ग्राउंड आहे. तर ते पोट्टे लहान लहान खेळत जात मस्तपैकी बॅटबॉल खेळू राहिले ते. म्हटलं आता चला थोडंसं आपण बी जा. तर मग तिथं आपला जय आणि निखिल होता. जय निखिलले म्हटलं तेले वाटू राहिलं काय आणलं होतं ये ना. मग ते दिसलं. मग जवळ गेल्यावर म्हणत बा अरे गिंबल आणलं का. मग हाय हॅलो केला त्यानं. म्हटलं चला आता थोडंसं आपण बी खेळून पाहा. पोट्टे काही आपल्याला चान्स देतात का नाहीत काय माहीत म्हटलं बा, नाही तर बॅट घेतलीत लढतीन ये ना. अरे बॉल गेला त्याचा, गेलीस तीन विकेट बाबू रे. आता काय माहीत आता ते हे म्हणून तर पाहतो. हे पा कसा उड्या मारू राहिला वानरासारखा. तर मला बॅट दिली शेवटी मग त्यानं. मग म्हटलं आता टाक बॉल मारूनच पाहतो. तर बॉल कुठेतरी जायला होता. तर पोट्टे गेले बॉल आणायला. ते लोक मी पेप्सी घेतली खाऊन. म्हटलं बा मग आला बॉल, त्यानं मारला आता बॉल. अरे जमलं, मारला मारला, लागला बा बॅटीले बॉल. मग गेले पोट्टे आणायला, दुसरा बॉल मार. अरे आऊट झालं काय मी, आऊट झालो, मागं लक्षच नव्हतं मला. अरे सॉरी सॉरी, पण जाऊ द्या आता काही नाही होत. काही आपण काही पैशांना लावेल मॅच. तसंच बॅट बॉल खेळून पाहा म्हटलं तर खेळलो तर निखिल आला. तेवढ्यात निखिल मारू आला बॉल मस्तपैकी आरामशीर. मग मला आलता घरून फोन. तर म्हटलं मग बाबाचा फोन आला घरून, तर मग आता पोट्टे मी येतो, तुम्ही चालल्या मस्त खेळणं. तर आजचा आपला ब्लॉग पहिलाच ब्लॉग आहे, आवाज गिवाज आपला काही व्यवस्थित नाही, तर पोट्टो सपोर्ट करा. चला मग येतो, बाय.